नाशिक हादरलं. रामवाडीतील आदर्शनगर भागात दिवसाढवळ्या धक्कादायक चोरीचा प्रयत्न उघडकीस आला आहे. पाणी मागण्याच्या बहाण्याने दोन युवक थेट घरात शिरले आणि घरातील महिलेला लक्ष्य करत सोन्याची पोत हिसकावण्याचा प्रयत्न केला. या संपूर्ण प्रकाराची नोंद सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून फुटेजमध्ये आरोपींचा महिलेवर केलेला हल्ला स्पष्टपणे दिसून येतो. मात्र महिलेनं दाखवलेली चपळाई व तत्पर प्रतिक्रिया कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. दिवसेंदिवस वाढत चाललेली गुन्हेगारी रोखण्यात पोलीस यंत्रणा अपयशी ठरत आहे का, असा प्रश्न स्थानिकांकडून उपस्थित केला जात आहे. दरम्यान पोलिसांनी या प्रकाराचा तपास सुरू केला असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध सुरू आहे. Jagar Maharashtra News साठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.